नमस्कार, मी डॉक्टर बाबूराव कानडे, Janaseva Hospital Paithan. आमच्याकडे महादेव कांगणे हे पुणे येथून पेशंट आले होते. त्यांना slipDisc आणि सायटिकाचा भयंकर असा त्रास होता. Sciatica नर्व कंप्रेस झाल्यामुळं त्यांना उजव्या पायाचा अंगठा अजिबात हालचाल करत नव्हता. त्यानंतर त्यांनी आपला एक यूट्यूबवर व्हिडिओ बघून ते आपल्या जनसेवा हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी आले. आपण एक त्यांना 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीने उपचार दिला. त्या उपचारांती किती त्यांना हे जाणवलं, आज हे आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा.
महादेव तुकाराम कांगणे.
बर, काय त्रास होता काका तुम्हाला?
मला मणक्याचा त्रास होता आणि उजव्या पायाचा अंगठावर उचलत नव्हता.
हां. बर बर. किती दिवसापासूनचा त्रास होता हा?
पण इथं हे 15-20 दिवसाचा त्रास होता मला.
15-20 दिवसाचा त्रास होता. बर. नाही, हा मणक्याचा आजार किती दिवसापासून झालेला आहे तुम्हाला?
एक महिनाभर झाला.
महिना झालेला आहे. बरं. हे कमरेपासून पायाची नस तुमची पूर्ण दुखत होती.
दुखत होती.
बरं बरं. या जॉईंटमध्येही त्रास होता ना थोडा?
हो, जॉईंटमध्ये त्रास होता.
बरं, हिप जॉईंटलाही त्रास होता आणि पायाच्या अंगठ्यालाही त्रास होता.
त्रास होता.
बरं. आपली ही 10 दिवसाची संयुक्त उपचार पद्धतीने जो आपण उपचार दिला तो तुम्हाला कसा वाटला?
व्यवस्थित वाटला आणि छान सहकार्य केलं आम्हाला तुम्ही.
बरं बरं. बरं बरं.
व्यवस्थित आणि आता व्यवस्थितपणे बरा आहे.
बरं बरं बरं. आता पायाचा अंगठा वगैरे तुमचा जे
थोडा उचलतो आहे अजून.
आता थोडा उचलतोय.
उचलतो आहे.
बरं बरं बरं. बाकी पेशंटला काय सांगता येईल या उपचार पद्धतीबद्दल?
ट्रीटमेंट छान इथं आहे.
बरं बरं. ठीक आहे. बाकी आमची व्यवस्था वगैरे, स्टाफ वगैरे?
व्यवस्थित तुमची छान आहे आणि सहकार्य व्यवस्थित आहे.
अच्छा. अच्छा.
छान, एकदम छान आहे सर्व.
ठीक आहे. धन्यवाद काका.